दुसरी मुलगीच आणि चारित्र्याचा संशय जाचाला कंटाळून कोरोचीत विवाहितेची आत्महत्या. दुसरी अपत्यही मुलगीच झालं आणि चारित्र्याच्या संशयावरून सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या जाचाला कंटाळून कोरोचीत विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली. सौ स्वाती अमोल येवळे, वय वर्ष 23 असं तिचं नाव आहे. आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून शहापूर पोलिसात पती अमोल येवळे, सासरा हनुमंत येवळे, सासू सुरेखा येवळे आणि दीर राजू येवळे, सर्व राहणार कोरोची, या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सुरेश महादेव बिरलिंगे, वय वर्ष 43, राहणार मेडद, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की स्वाती हिच्या सासरच्या मंडळींना मुलगा हवा होता, परंतु 2 वर्षापूर्वी तिला पुन्हा मुलगीच झाल्याने पती, सासू, सासरा यांच्याकडून तिचा छळ सुरू होता. घरातील सर्व कामे तिलाच करण्यास लावून त्यात विलंब झाल्यास शिवीगाळ केली जात होती. माहेरच्या लोकांशी बोलून न देणे, माहेरी न पाठवणे तसेच चारित्र्याच्या संशयावरून तिला मारहाण केली जात होती. या सर्व छळाला कंटाळून स्वाती हिने शुक्रवारी दुपारी राहत्या घरी लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीसह चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.